नक्षा प्रकल्पांतर्गत कन्नड शहरातील ड्रोनद्वारे मोजणीच्या कामास 4 मार्च रोजी सुरुवात करण्यात आली आहे. नक्षा प्रकल्पांतर्गत मौजे कन्नड येथील नगरपालिका क्षेत्रात मालमत्ता धारकांची मोजणी ड्रोनद्वारे करणे सुरू आहे. याबाबत उपअधीक्षक भूमी अभिलेख कैलास मिसाळ यांनी माहिती दिली की आज पूर्ण शहराची ड्रोनद्वारे मोजणी पूर्ण झाली आहे. 15 दिवसात ड्रोनचे नकाशा येईल. 6 महिन्यात पूर्ण काम होईल. त्यानंतर प्रॉपर्टी कार्ड सनद दिली जाईल, असे मिसाळ म्हणाले. यावेळी नगर परिषदेचे प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, प्रभारी मुख्याधिकारी तथा तहसीलदार विघाचरण कडवकर, उपअधीक्षक भूमी अभिलेख कैलास निसाळ, नगर परिषदेचे प्रभारी लेखपाल प्रशांत देशपांडे, पाणीपुरवठा निरीक्षक देविदास पाटील, स्वच्छता निरीक्षक पवन परदेशी, तलाठी दीपक एरंडे यांच्यासह नगर परिषद, तहसील, भूमी अभिलेख या कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कन्नड शहरातील नागरिकांच्या मालमत्तेचे प्रॉपर्टी कार्ड व्हावे यासाठी छत्रपती संभाजीनगर उपसंचालक भूमी अभिलेख कैलास जाधव, छत्रपती संभाजीनगर जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख डॉक्टर विजय वीर, छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे.
कन्नड नगरपालिकेतील सर्वसामान्य मालमत्ताधारकांना याचा खूप चांगला लाभ होणार आहे. यासाठी PR card व त्यांची सनद त्यांना शासनातर्फे एकदम मूळ रेकॉर्डप्रमाणे तयार करून मिळणार आहे. यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी शासनाचे आभार मानले आहे व आनंदाचे वातावरण आहे. यासाठी सर्व नागरिक सहकार्य करत आहे.
हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।